तिला खेळायची बी.
रुद्रांश,
अंधारे हो. हा, जा.
मोठी शिकायची ना.
हा, आता खेळा. अ, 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 अ. बाई ढकल बाई गाडी मागून.
काय घेतलं शरू ते? शरयू, काय घेतलं गळ्यात? काय ते? कशाला घेतलं ते? कशाला घेतलं? आ घाण नाही ते, जे जे ते ते जे जी नाही ते तोंडात घालू नको, घालू नको, काय घालू नको तोंडात, घाण आहे ते.
ए ए तू मधी खाऊन बाहेर ये. चल चल मधी वय, मधी वय, मधी. आमचं बाळ मागत आहे बघ. चल मधी वय. ते आजोबा असे आणून ठेवते लेकराकडे, ते सगळं बघत आहे, बघत आहे, ते मध्ये बघत
रुद्रांश, रुद्रांश,
लेकराला कळत नाही हो.
ते कसं झेल काढून येते बघ.
काय करते शरयू?
त्याला गळ्यात घालायची.
शरयू,
आणि तुम्ही आता मी काकूयाच्या पुढे ठेवूनच गेलते मध्ये. हे इतकेच आहे की बसू बसू.
अगं
आमची एक तुमच्या टोपल्यापाशी होती. मी तिथं होती तर तुम्हाला म्हणलं ते चपला ठेवली. हो हो म्हणून दिल्याच नाही. मी एकटीला दोन तीन.
भारी माणसाच्या चपलाची चार चार पाच पाच जोड आहेत आणि कशाला एक जोड भेटत नाही लोकांना.
काय करायला रे?
हा, मिळायले ते जुन्यात बघायला शिळ काऊन.
चपला लय हायता पण
त्या माणसाला एकच चप्पल असते, त्या माणसाला एकच तुटकी मुटकी एक.
गाडीला ओढ तसं, गाडीला ओढून घे.
हो, ह्यांचाच पारा पगडा दराचा
काय करायचं मी एक एकच लेकराचं उपयोग नाही.
सगळे बांधून एका फोर व्हीलर घालावा.
आवा एक ठुला का काय करतो? आणि ते नाही, ते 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 कुठे गेलं या, ते असं करताय ना.
नाही त्या बाईनं तर असं म्हणतात तेवढं चप्पल घेतलं तेवढं गाडा भरून घेतले. लेकराच्या बाई हे असं वाटू लागलं म्हणावं ह्या दुसऱ्या खालच्या लेकराला. पुन्हा आजच ते दुसरी आजी म्हणली काकी म्हणली म्हणले चपला काय करायचं म्हणलं दिल्या खाली म्हणली आता. म्हणलं माझ्या लेकराला नेले असते ती पोर हिंडत आहे किंवा दिवसभर.
आणि कुठं नेल्या, कुठं गेले?
कुठं नेल्या काय माहिती. ती म्हणजे कुठं ते येईल आवं. त्या बाईला देऊच वाटत नाही काकू.
घातले
देणार असं.
ती द्याच म्हणत नाही कुणाला, द्या कुणाला.
हा, एवढे होते, मी त्या गावाकडे देऊन टाकले लेकराला, हिंडते लेकर हिंडू लागले.
द्यायचे किती एवढंच पोर आहे.
लेकराला दिले असते तर
किती हिंडत आहे ती.
हिंडत आहेत की.
माय मोठी लई चप्पल घालून होते की खेळायला तर.
हा.
आणि तिकडं पळू लागले. मी बारा एक वाजता जाऊ लागले. मी म्हणलं किती पाय पळत असत त्याचे.
किती पाय पोहत असते.
आणि त्याला मोडला होता काटा. का ती म्हणाली काटा मोडलाय, घरी जाऊन बघते.
अयो.
तर मी म्हणलं थांब मी बसते म्हणून त्या फुलापाशी थांबलं तर त्याच्या पायात काच निघाला.
हा. मयो.
काच ते आतरच असा होता आणि तसंच चलू लागलं ते.
बाई.
आणि किती का असतं?
ये ना दीदी म्हण,
हम्म.
ये म्हणा, आई बोलवायली म्हणा, दीदी म्हण.
जा हातात धरून आणला.
काय झालं रुद्रांश? थकला? काय झालं? काय झालं? तसं तोंडात नाही घाला बोट, काढ हात, नाही घाला,
एवढं फुल भरलेलं माहिती का?
घाण आहे वॅक, हात छी असतो, छी छी छी.
लय होते लेकरं. त्यांना ती
कोणाला बघत होतीस? होय, तसं नाही कराव. दादू कुठे तुझा? काय माहिती? काय शरू कुठे जेजी? जेजी कुठे?
तुम्हाला तीन चपलाचे जोड आहेत ना?
या माणसाला एकच
काय झालं रुद्रांश?
मला हे आणलं आणि ती आई नाही लिहून गेल्या की कुत्र्यालाच खाऊन घेतलं.
काय झालं? काय झालं?
गुलाबी ना?
गाडी ढकलायची ढकलायची काय?
हा, गुलाबी. मला म्हणले आणि ते मोठ्या चप्पल नेली मोठ्या दुकानात आणि तिने आता घरी असतात.
काय म्हणतो तू?
काय इथं न्यायचं
नाही, ते समोरच नेलं यांनी.
काय झालं?
आणि पुढे बी न्यायला बघा की किती चांगली चप्पल फुसका फुसका पाहायला होतं म्हणून घेतला ते तेव्हा ते तसलं ठेवलं.
समोरलाच तोंड.